नमस्कार, गावरान तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तेरीची रानभाजी करणार आहोत. ही रानभाजी आहे, तेरी आहे. ही आळूच्या पाण्यासारखीच असते, पण ही तेरीची भाजी. हिला खाज खूप असते, म्हणून हाताला तेल लावून पानं कट करून घ्यायची. भाजी कट करताना हाताला तेल लावायचे, म्हणजे खाज येत नाही. आणि ही स्वच्छ धुवून बारीक कट करून करायची. याच्यामध्ये आपण भिरडा घालणार आहोत, वालाचा भिरडा साफ करून ठेवलेला. आपण आता ही पानं स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून कट करून घेऊ. तेरीची कट केलेली भाजी, भिरडा, हिरव्या मिरचीचं वाटण, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आहे, चिंच. आता आपण सगळं हे फोडणीला टाकून देऊ. या भाजीमध्ये आपण थोडंसं बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ घाला किंवा बाजरीचं पीठ घाला. माझ्याकडे दोन्ही पीठ आहेत, पण मी बेसन पीठ घालणार आहे. आपण कुकरमध्ये जिरं मोहरी टाकली, तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, वाटले हिरवी मिरची टाकली, भिरडा टाकला, मीठ टाकले, चिंच टाकली. आता थोडीशी हळद टाकून आपली तेरीची पानं त्याच्यामध्ये टाकून देऊ. आपण याच्यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे. आपण आता हे याच्यामध्ये टाकून देऊ आपल्या भाजीमध्ये. ज्वारीचं ह्याचं पण पीठ घालू शकतो, बेसन पीठ. पण माझ्याकडे ज्वारीचं होतं, ह्याचं बाजरीचं होतं. बाजरीने चांगली चव आहे आणि टेस्ट येते, म्हणून आपण बाजरीचं पीठ घातले. आता आपण याला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊ. पाणी तुम्हाला जास्त कमी जास्त करू शकता, घट पातळ, पण आपल्याला थोडी पातळ पाहिजे. तयार आहे आपली तेरीची भाजी, भिरडा घालून केलेली तेरीची भाजी.